जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू, प्रभाग आरक्षण निश्चित. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी बुधवारी दिनांक आठ रोजी प्रभाग आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्य अधिकारी आणि प्रशासक टीना गवळी यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. या सोडतीनंतर शहरात निवडणुकीचे वातावरण तापलेले असून इच्छुक उमेदवारांमध्ये हलचल सुरू झालेली आहे. प्रभाग आरक्षण निश्चित झाल्यानंतर आता विविध राजकीय पक्ष तसेच अपक्ष इच्छुकांच्या रणनीतींना वेग आलेला आहे. गेल्या चार वर्षांपासून पालिकेवर प्रशासक राज सुरू असल्याने या निवडणुकीकडे नागरिकांचे विशेष लक्ष लागलेले आहे. आरक्षण सोडतीनुसार तेरा प्रभागामधील सव्वीस जणांचे आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये अनुसूचित जाती जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण निश्चित झालेलं आहे. तथापि पुरेशा लोकसंख्येअभावी अनुसूचित जमातीसाठी स्वतंत्र आरक्षण यावेळेस राखीव ठेवण्यात आलेलं नाही. नगराध्यक्ष पद खुल्या प्रवर्गासाठी राखीव ठरल्याने अनेक संभाव्य उमेदवारांच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. काहींना आपल्याच प्रभागात आरक्षण मिळाल्याने समाधान व्यक्त झालेलं असून काहींना सुरक्षित प्रभागाच्या शोधात नव्यानं प्रयत्न करावे लागणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव आणि नवरात्रीत बॅनरबाजी, देणग्या, सामाजिक कार्यातून जनतेशी संपर्क साधणाऱ्या इच्छुकांची चर्चा रंगली आहे. आता प्रत्यक्ष प्रभाग निश्चित झाल्याने या तयारीचे मोल उमेदवारांना मिळणार आहे. राजकीय वर्तुळात आता उमेदवारांच्या घोषणेकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. दरम्यान हरकती आल्यास यावर सुनावणी झाल्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी अंतिम आरक्षण राजपत्रात प्रसिद्ध होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.